Yes yes good. Yes sir.
हा, आवाज आवाज येत आहे का सर?
हो, येतोय सर, येतोय, बोला बोला.
बरं बरं, मी पांडुरंग भगत, ही सीमा भगत आणि हा वैभव भगत.
येस. हो हो, येस, ग्रेट.
पूर्ण फॅमिली. हो.
येस.
अं, आता सर पाच किलो झालं वजन कमी.
ग्रेट, खूप छान.
आणि एक्केचाळीस दिवस झाले तरी आहार सुरू करायला उशीर झाला आम्हाला.
Yes yes.
हा, एक्केचाळीस दिवस झाले आता, तरी आहार लवकर चालू केला असता तर आणखीन रिझल्ट आला असता.
येस येस, आता काय रिझल्ट आहे?
पण ते सुरू हा?
आता काय रिझल्ट आलेला आहे तुम्हाला?
आता आता हे पॅरालिसिसची तकलीफ कमी झाली.
वाव, ग्रेट. सर्वांनी क्लॅपिंग करा सरांसाठी. येस, अजून?
ते म्हणजे म, चिडचिडपणा होता
येस.
आणि अस्वस्थ वाटत होतं. ते सगळं ते सगळं कमी झालं आता, वजनही कमी झालं, आता फ्रेश वाटत आहे.
येस. तुमचा चेहरा सांगतोय, चेहऱ्यावरचा हसू सांगतोय की सगळं कमी.
Thank you sir.
येस.
आणि हिची शुगर शुगर नॉर्मल झाली, हिची बीपी नॉर्मल झाली, माझाही बीपी नॉर्मल झाला.
अजून? वाव, ग्रेट ग्रेट ग्रेट, खूप छान. क्लॅपिंग करा सर्वांनी. बघा हे हे घडतं आपल्या फॅमिलीत.
पाच किलो वजन कमी झालं सर. मा- माझं पण पाच किलो वजन कमी झालं.
येस, खूप छान. मॅडम, शुगर आणि बीपी कमी झाल्यावर कसं वाटतंय?
आणि शुगर शुगर बी हो, नॉर्म नॉर्मल झाला.
कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटते, फ्रेश वाटते.
येस. डॉक्टरांना भेटले? डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या बंद केल्या की अजून व्हायचंय?
नाही.
अ, नाही, ब- डॉक्टरांना भेटले, पण डॉक्टरांनी केली नाही अजून बंद, पण कमी म्हणजे कमी पावरची केली आता.
अरे वा, छान छान. करतील बंद, नक्कीच करतील. एक जर एवढा चांगला रिझल्ट येतोय तर अजून तर दिल्ली बहुत दूर आहे, नाही का?
हो हो हो, करते करते.
Yes sir.
हो हो. खूप छान वाटते.
येस, नक्कीच नक्की.
तुम तुमचा सर्वांचं खूप खूप पुण्यानुमोदन आहे. तुमच्या म्हणजे हे झालं.
येस मॅम, मेहनत तुमची आहे कारण तुम्ही सातत्य ठेवलाय.
हो, मा, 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 मेहनत आमची आहे, पण मार्ग बी तुमचा आहे ना.
ओके. नक्कीच नक्कीच, सातत्य ठेवलात तुम्ही. येस, आणि तुम्ही करताय रोज. मी सगळं
हो हो, डे- डेली करते मी.
येस, हे सगळ्यांना कॉलवर तेच सांगतोय मी. सगळे जे ऐकत असतील आपल्या फॅमिलीमध्ये जेवढे जॉईन झाले, आता ऑलमोस्ट शहाऐंशी लोक आहेत, एटी सिक्स, त्यांना हेच सांगतो मी की तुम्ही सातत्य ठेवा तुमच्या व्यायामामध्ये, सातत्य ठेवा तुमच्या न्यूट्रिशनमध्ये, आहारामध्ये, बघा असे रिझल्ट येतात.
हो हो. सगळं सगळं हे चालू आहे ते न्यूट्रिशन ते
नाही.
व्यायाम.
आहे ट्वेंटी फोर I red या सगळं सगळं सुरू आहे.
येस येस छान, खूप छान, खूप छान. शुगर आणि बीपी हे गोळ्या जे आहेत किंवा हे आजार जे आहेत, डिसऑर्डर्स म्हणतो आपण त्याला, हे कधीही बंद न होणारे असतात.
हो सर. हो हो.
डॉक्टर तुम्हाला सुरुवातीला अर्धी गोळी सांगतो, दोन महिन्यांनी एक गोळी देतो, सहा महिन्यांनी म्हणते दोन टाइम घ्या, वर्षभराने म्हणतो तुम्ही दोन गोळ्या घ्या, सकाळी एक संध्याकाळ, चार वर्ष झाले की तीन गोळ्या घ्यायला लावतो, ते वाढतच जातं आणि मग नंतर सांगतात तुम्हाला आयुष्यभर घ्यावं लागेल. बरोबर ना मॅम?
हो हो, काल पंकज सर आले होते, ते हे केली आपली काय टेस्ट केली
ते टेस्ट.
येस.
डबल पुन्हा, तर खूप सारं म्हणजे चरबी वगैरे ते कमी झाली.
तुमचे कोच कोण आहेत?
पंकज.
पंकज सर.
येस, पंकज सरांसाठी एकदा क्लॅपिंग करा सर्वांनी. येस, खूप छान, खूप छान. येस, कोचेस सांगतील तसं जर केलं ना तर प्रत्येकाला चांगला रिझल्ट येणार आहे, हंड्रेड पर्सेंट येणार आहे.
हो सर.
आणि खरंच मॅडम आणि पूर्ण भगत फॅमिली, वैभव सर, म्हणजे
सर.
हा सर.
तुम्हाला झाला असेल ना त्यापेक्षा जास्त आनंद या फॅमिलीमधील सर्व कोचेसना झालाय.
हो नक्की सर, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला.
कारण
ऍक्च्युली काय झालं, आता यांची पॅरालिसिसचा त्रास होता, आईला शुगर बीपीचा त्रास होता. आता त्यांची बीपी नॉर्मल झाली, शुगर नॉर्मल झाली आणि माझ्या ते बराच चेंजेस आहे.
येस
अं, दिवसभरासाठी एनर्जी वाढली, त्यानंतर फ्रेश वाटतं दिवसभर.
येस
तर असं चेंजेस, पॉझिटिव्ह चेंजेस सगळेच अं, हे होत आहे, अनुभव घेत आहे आम्ही.
येस. आता वैभव सरांबद्दल सांगतो मी थोडक्यात. Vaibhav sir well educated person आहेत, इंजिनियर आहेत. ओके, विश्वास नव्हता ना सुरुवातीला न्यूट्रिशनवर? <laughs> नव्हता, मला माहित आहे ना.
नाही सर, नव्हता. आम्ही आठ दिवस घेतलेच नाही. आठ दिवस तसंच, आठ दिवस आम्ही तसंच वर्कआउट करून पाहिला, आठ दहा दिवस.
कारण येस
पण मग पंकज सरांनी सांगितलं की ते वर्कआउटचं काय, वर्कआउट सोबत न्यूट्रिशनचं इम्पॉर्टन्स काय आहे, तर मग ते लक्षात आलं. म्हटलं नाही सर, घ्यावंच लागते.
yes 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 yes, great.
मग तेव्हापासून चालू केलं.
आणि जे तुम्ही घेताय, जे तुम्हाला मिळालेलं मिळालेलं आहे, हे इतरांना द्यायचं आहे. येस,
हो सर, नक्कीच नक्कीच.
thank you, thank you so much.